चार मीटर पाण्याची आवश्यकता असताना केवळ एक मीटर पाणी सोडले आहे. हे पाणी फक्त मार्च महिन्यापुरतेच पुरेल. एप्रिल, मे व जूनसाठी काय करणार? पुन्हा मागचे दिवस पुढे येतील तसे होऊ नये त्यासाठीच आजचा महिलांचा बेलन मोर्चा काढला असल्याचे प्रतिपादन माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी केले. मोहोळ शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला होता. आष्टे कोळेगाव बंधाऱ्यात जरी आता पिण्याचे पाणी सोडले असले तरी पुढे काय यासाठी माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांच्या नेतृत्वाखाली नगरपरिषदेवर महिलांच्या बेलन मोर्चाचे आयोजन केले होते. त्यावेळी ते बोलत होते. घाटणे बंधाऱ्यातून पाणी सोडावे यासाठी शहरातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. पाणी सोडावे लागणार हे तितकेच खरे आहे, परंतु एक मीटर पाण्याने काय होणार? पुढे पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेली मोहोळची यात्रा आहे. घाटणे बंधाऱ्यातील पाणी हे मोहोळ शहरवासियांच्या हक्काचे आहे. आष्टे कोळेगाव बंधाऱ्यातील पाणी संपल्यानंतर अधिकाऱ्यांनी ते सोडले पाहिजे होते, मात्र त्यांना पाणी सोडण्यापासून कोणी रोखले हा संशोधनाचा विषय आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.